तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आज आपण आगळी वेगळी रेसिपी पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे कैरीचं चटपटं. तोंडाची चव वाढवणारा हा पदार्थ खूप छान लागतो, चवदार लागतो. आता यासाठी आपल्याला एक उकडलेली कैरी हवी आहे. ही कुकरमध्ये तुम्ही उकडून घेऊ शकता. त्यानंतर याचा गर पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला गूळ पावडर हवी आहे. तुमच्याकडे गूळ पावडर नसेल तर दोन ते तीन चमचे गूळ तुम्हाला किसूनही घालता येईल यामध्ये. नंतर दोन चमचे आपल्याला यामध्ये दाण्याचा कूट लागणार आहे. दाण्याचा कूट आणि चवीपुरतं मीठ यामध्ये घालून याला मिक्स करून बाजूला ठेवून द्यायचं आहे. नंतर कढईमध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे तेल यामध्ये घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता. त्यामध्ये आपल्याला पाव चमचे मेथीदाणे घालायचे आहेत. मेथीदाणे घातल्यानंतर आपल्याला हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ दोन्ही डाळी आपल्याला हव्या आहेत. दोन्हीही डाळ छान गुलाबी रंगावर परतायच्या आहेत. डाळी गुलाबी रंगावर परतल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडेसे दोन ते तीन मिरचीचे तुकडे आणि कढीपत्ता घालायचा आहे. हेही दे छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. नंतर लाल मिरच्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. सगळं घातल्यानंतर शेवटी दोन चमचे तीळ आपल्याला हवे आहेत. हे तीळ देखील यामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला थोडेसे मसाले यामध्ये घालायचे आहेत. एक पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट. तिखट देखील तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये कमी जास्त प्रमाणात करू शकता. आता हा तयार केलेला तडका आपल्याला या चटपट्यामध्ये ओतायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे चटपटं अतिशय सुंदर लागतं खायला, उन्हाळ्यात आवर्जून खाल्लं जातं हे. आणि ही वेगळी रेसिपी आहे. नक्की एकदा तरी तुम्ही ट्राय करून पहा ही रेसिपी आणि खाऊन मला कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली. धन्यवाद.